नमस्कार माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी थोडासा वेगळा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. लवकरच दिवाळी येत आहे आणि दिवाळीची साफसफाई माझी बाकी होती, कारण मागचेच ब्लॉग होते तेच मला एडिट करून म्हणजे अपलोड करायचे होते, त्यामुळे मग इतके दिवस तेच मी अपलोड करत बसले आणि त्या ह्याच्यामध्ये ना व्हिडिओ शूट करायला मला अजिबात वेळ मिळाला नाही. तर मी म्हणलं चला फायनली आता आपल्याला दिवाळीची साफसफाई तर करावंच लागणार आहे. तर आता मी सुरुवात केलेली आहे साफसफाईला आणि सुरुवातीला ना सगळं घरामधले जाळ वगैरे काढून घेईल, त्यानंतर सगळं
मग मदत करणारे आयु थंडी लगे.
हम्म आणि आरू आरू मदत करणार आहे. आरूचे पप्पा कामाला गेले, त्यांना वेळ नाही आहे सध्या, त्यामुळे मग मी त्यांना म्हणलं नाही, असू द्या म्हणलं मीच करून घेईल सगळी क्लिनिंग. तर चला आता पटकन साफसफाईला सुरुवात करूयात. आणि इथे बघा शिव शिव मस्त रेडी झालाय. सकाळी पोलिओ होता तर मग त्याचे पप्पा घेऊन गेलते त्याला पोलिओ वगैरे पाजवायला. तर रेडी झाला इकडे बघा. हाय कर ना सगळ्यांना.
मम्मा
ओ ओ केस कापले शिवचे, लई वाढले होते.
पकड.
पकडू बरं, कुठे जायचे तुला? आणि सकाळी पोलिओ पाजून आणला त्याला. ते बघा अडीच वर्षाचं झाले पिल्लू आता आपला. हम्म आता पटकन कामाला लागते. आज ना मी फक्त किचन आणि हॉल आणि तसेच वरचं सगळं क्लीन करेन.
मम्मा पकड. मम्मा पकड.
नंतर मग मागची जी बेडरूम आहे ती उद्या क्लीन करेन, कारण एकदाच सगळं पॉसिबल नाही आहे करणं, त्यामुळं थोडं थोडं करून करेन. कारण तसंच इथं मुलं पण आहेत, मुलं पण तंग करतात. तर ठीक आहे, असू द्या, जसं होईल तसं करणार आहोत, जास्त लोड घ्यायचा नाही, जसं होईल तसं करून घ्यायचे.
मम्मा पकड.
आणि सुरुवातीला स्वयंपाक करून घेतला बघा, पहिले पेटपूजा नंतर काम दूजा, कारण पोटात काहीतरी गेल्याशिवाय काम होत नाही, त्यामुळे मग स्वयंपाक वगैरे करून घेतलाय. आणि कसं स्वयंपाक करून ठेवला ना मग दिवसभर आपली कामं चालू असले तरी काही हरकत नाही, कामं तर होतच राहतात. तर त्यामुळं आता शिव वगैरे खेळतोय. चला आता पटकन लागते कामाला. चार लोक आपल्याला काय बोलतील याचा विचार आपण का बरं करायचा? कारण आपण रडत असताना ती येतात का आपल्याला धीर द्यायला? आपण त्रासात असताना ते येतात का आपल्याला समजवायला? आपण उपाशी असताना ते येतात का आपल्याला खाऊ घालायला? कोण असतं तिथं? आपण फक्त स्वतः. त्यामुळे ताईंनो, लोकांचा विचार न करता स्वतःला कसं खुश ठेवता येईल याचा विचार आपण केला पाहिजे.
त्यामुळे तुकोबाराय म्हणतात बघा, पात्रता नसलेली लोकं ज्यावेळेस आपल्या आपल्या विरोधात जातात, आपली निंदा करतात, आपल्याला वाईट बोलतात, तर त्यांचे शब्द ऐकून, त्यांची निंदा ऐकून आपण कधीच हताश व्हायचं नाही, क कधीच निराश व्हायचं नाही. त्यामुळेच तर तुकोबाराया म्हणतात बघा, ढेकणासी बाजगड उतार चढ केवढे. ढेकणाला बघा पलंगसुद्धा डोंगराप्रमाणे वाटतो, कारण दिवसभर तो त्याच पलंगावर चढउतार करत असतो आणि तो चढउतार करण्यात तो एवढा मग्न असतो. त्यामुळेच मग अशा ढेकणाप्रमाणे आयुष्यात जगणाऱ्या सडक्या बुद्धीच्या लोकांकडे आपण का बरं लक्ष द्यायचं? बघा मंडळी, आपल्याला जर मोठं व्हायचं असेल ना तर अपमान गिळायला शिकून घ्यायला पाहिजे. कारण जेव्हा गरिबाचं चांगलं व्हायला लागतं ना तेव्हा मात्र लोकं तोंडावर एक आणि पाठीमागं एक बोलतात बरं का. त्यामुळे मंडळी मनाला खटकणाऱ्या गोष्टी बोलून दाखवायच्या नसतात, तर त्याला उत्तर द्यायचं असतं, पण तेही अगदी अलगदपणे. कारण बोलून दाखवलं ना तर लोकांचे मन लगेच दुखावले जातात. म्हणून तर म्हणतात बघा, जखमा बऱ्या होतात पण त्याचे डाग सदैव राहतात. कुणालाही हेवा वाटन असा संसार करायचा बरं का. आयत्या सुखात मज्जा नसते, कारण दुःख सोसायचं, चढउतार पाहायचे, आभाळा एवढं कष्ट देखील करायचे, एकमेकांना साथ द्यायची आणि शून्यातून विश्व निर्माण करायचं, तेही एकदम थाटात बरं का. तर चला मंडळी, आजची अशी होती ब्लॉगची सुरुवात. आणि आता ना मी दिवाळीची साफसफाई करायला घेतलेली आहे. बरेच दिवस झालं साफसफाई करून, पण ब्लॉग थोडासा तुम्हाला लेट येत आहे. व्हिडिओ कंटिन्यू न येण्याचं कारण हेच होतं, एक तर आपलं बांधकाम चालू होतं, दुसरं म्हणजे जुने ब्लॉग पेंडिंग होते, तर ते काही आता एडिट होणं शक्य नाही होत नव्हतं. म्हणून मी म्हणलं असो, दिवाळीची साफसफाई केली, दोन तीन दिवस तरी लागले, कारण मी दसरा वगैरे काढला नव्हता ना, कारण मग नवरात्रीचं वगैरे ते माझ्या सासरी करतात, त्यामुळे मग मी इथे काही करत नाही. तर दसरा वगैरे काढलेला नव्हता, त्यामुळे घरात भरपूर धूळ वगैरे झालेली, जाळे झालेले. तर आता दिवाळीला मग मी म्हणलं सगळं क्लीन करून घ्यावं. असं म्हणतात बघा, जिथे हात फिरते ना तिथे लक्ष्मी नांदते. म्हणजे जेवढी तुम्ही घरात स्वच्छता ठेवताल तेवढी घरामध्ये लक्ष्मी येईल आणि सदैव लक्ष्मीचा वास राहील. त्यामुळे मग होता होईल तेवढं स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करते. तरी ते बघू शकता, आता दिवाळीची साफसफाई करायला सुरुवात केली. सुरुवातीला ना आज ना जे हॉल आणि किचन एवढं मी क्लीन करणार आहे, त्याचबरोबर वरचं देखील क्लीन करणार आहे, म्हणजे बेडरूम वगैरे. पण आधी ना मेन म्हणजे हॉल आणि किचन, कारण सगळ्यात जास्त वावरणं इथंच असतो आमचा, त्यामुळे तर मोठा झाडू असतो ना बघा जाळी वगैरे काढायचा, तेही माझ्याकडं होता, पण त्यापेक्षा ना मला हे झाडून सोपं वाटत होतं. त्यामुळे मग सुरुवातीला ना सगळे घरातले काणे कोपरे झा झाडून ना असे झाडून घेतले आणि त्यानंतर मग जे मला व्यवस्थित नि म्हणजे झाडून निघत नव्हते ते अशा पद्धतीने ह्या मोठ्या झाडून मी क्लीन केलं. नेहमी मला आयुष्य पप्पा मदत करतात जेव्हा पण मी अशी दिवाळीची साफसफाई करते ना, पण यावेळेस ना त्यांना थोडंसं काम लागलं आहे दुकानचं, त्यामुळे मग त्यांना होत त्यामुळे मग ना मला जसं होईल तसं मी सगळं करून घेणार आहे काम वगैरे. आणि जेव्हा पण मी असं काम काढते ना त्यावेळेस माहिती नाही आरूला एवढी मज्जा येते ना काम करू लागायला मला, कारण त्याचा पण थोडासा ना टाईमपास होऊन जातो. आणि मुलांना बघा असं थोडं हाताशी घेतलं ना तर आपलं पण काम सोपं होऊन जातं. तर सुरुवातीला ना पूर्ण घरामधले जाळे वगैरे काढून घेतले आणि नेहमीप्रमाणेच हे टी व्हीचं खालचं टेबल एवढा घाण होतो विचारूच नका, धूळ खूप जास्त येते, डस्ट, कारण इकडे दरवाजा आहे ना तर तिथून सारखी हवा वगैरे येत राहते आणि त्यामुळे मग ते सारखं घाण होतं. तर आज मी एकदम डीप क्लिनिंग करणार आहे पूर्ण हॉलचे. तर त्यामुळे ना सुरुवातीला सगळं मी स्वच्छ करून घेतलं, म्हणजे जाळे वगैरे काढले आणि हे राउटर, ए सी, परत स्विच बोर्ड, टी व्ही वगैरे सगळं पुसून घेणार आहे. तर इथे ना या टेबल जो आहे ना हा टेबल स्पेशल मुलांसाठीच आहे. यामध्ये मुलांचंच सामान असतं, जसं की एका साईडला मी आयुषची ना बॅग वगैरे ठेवते, त्यानंतर आरूचे खेळणे असो किंवा मग एक बॉक्स ठेवलेला आहे ज्यामध्ये पन्न्या वगैरे म्हणजे काही असं सामान वगैरे आपण आणतो ना बघा, तर त्या पन्न्या वगैरे ठेवते. कधी कधी कचरा वगैरे टाकायला यूज होतात ना म्हणून. तर इथे बघू शकता या बॉक्समध्ये भरपूर असा पसारा भरलेला होता, ते एक एक करून सगळं काढून घेत होते. आणि दिवाळीचं साफसफाई करू लागले ना तर ज्या गोष्टी हरवलेल्या असतात ना खूप दिवसाखाली त्या पण आता सापडायला लागतात आणि तसंच झालं बघा. तर आरूच्या ना दोन तीन कार वगैरे छोट्या छोट्या होत्या, हरवल्या होत्या, बरेच दिवस झाले सापडतच नव्हते. त्याला म्हणलं पण मी होतं तूच कुठं टाकलं असतील, तुला विसरून गेला असेल, पण नाही म्हणतो मी हरवल्या मम्मी. तर असो, आता जेव्हा मी क्लीन करत होते ना तर ते सर्व सापडल्या. त्यानंतर ही जी कॅप वगैरे आहे ना ते पण सापडली, तर तो घालूनच मिरवत होता. आणि बघा तुम्ही म्हणताल हे असं मी का बांधलं आहे, तर साफसफाई करायची होती आणि सकाळी ते मी आंघोळ वगैरे केली होती, पण परत कसं मला धुळीचा ना जास्त त्रास होतो, थोडी जरी धूळ वगैरे नाकाडोळ्यात गेली ना तर मग लगेच सर्दी व्हायला लागते. त्यामुळे मग मी अशा पद्धतीने बांधून घेतले. आणि मागच्या वेळेस काय झालं होतं गेल्या दिवाळीला, आणि जेव्हा पण मी अशी साफसफाई करते ना तर असं बांधायची नाही आधी मी, तर त्यामुळे दुसऱ्या दिवशी लगेच मला सर्दीचा त्रास व्हायचा. प्लस डोळ्यामध्ये काही असा जेव्हा साफसफाई करतो तेव्हा कचरा वगैरे जात होतो, मग ते डोळे पण दुखायचे. त्यामुळे मग यावेळेस नाही होतं होईल तेवढं मी म्हणलं आपण फुल म्हणजे सेफ राहायला पाहिजे. त्यामुळे मग आधी तोंडाला रुमाल बांधला, चष्मा घातला आणि नंतर सुरुवात केली. मी म्हणलं असं कोणी हसो काही करो, आपण आपलं स्वतःला जीवाला पण जपणं गरजेचं आहे, कारण मग आपणच ठीक नाही राहिलो तर मग आपण सगळ्यांचं काय काम करणार ना. त्यामुळे मग आधी हे तोंडाला स्कार्फ वगैरे बांधून घेतला आणि त्यामुळे मग नंतर काम करायला लागले. असो, तर आता इथे हे टेबल ना सुरुवातीला मी कॉलिन वगैरे टाकून व्यवस्थित पुसून घेतला आणि त्यानंतर यामध्ये सर्व सामान आता ठेवून देत आहे. तर इथे मुलांचे टॉयज वगैरे जास्त होते, तर ते सगळे खेळणे वगैरे मी आतमध्ये भरून ठेवले. सोबतच जे काही पन्न्या वगैरे होत्या, थैल्या वगैरे होत्या, ते सर्व मी घड्या मारून त्या बॉक्समध्ये ठेवून दिले, कारण मग तिथं ठेवलं ना तर मग जेव्हा गरज असते तेव्हा लगेच मला सापडते त्यामुळे. आणि आज ना हे सगळं काम यामुळे होतं आहे कारण शिव झोपलेला आहे. जोपर्यंत तो झोपलेला आहे ना तोपर्यंत पटापट मला काम करून घ्यायचं आहे. तर त्यामुळे मग आता अशा पद्धतीने करून घेत आहे. दिवाळी तोंडावरच आलेली आहे, तीन चार दिवसात आता दिवाळी चालू होणार आहे आणि मला हे सगळं काम करायला पण दोन तीन दिवस लागतीलच, कारण जेव्हा आपण अशी डीप क्लिनिंग करतो ना पूर्ण घराची आणि स्पेशली जेव्हा तुम्ही एकटे असता त्यावेळेस तर मग तेवढा वेळ लागतोच. असो, जास्त टेन्शन घेणार नाही आहे, जसं होईल तसं करणार आहे, कारण ह्यांनी पण बोललेत मला टेन्शन घेऊ नको, जसं होईल तसं काम कर, नाही झालं तर मी करू लागेन. ते सदैव माझ्या पाठीशी असतात, सदैव माझे म्हणजे मदत वगैरे करतात, त्यामुळे मग मी टेन्शन घेत नाही. आणि इथे बघू शकता तोपर्यंत आरूनं किती सुंदर अशा गाड्या लावल्यात ना इथे. आणि इकडचा जो म्हणजे कॅबिनेट आहे ना तो त्याने मोकळा ठेवला आहे त्याची बॅग वगैरे ठेवायला. असो, मी म्हणलं छान केलंस, बॅग पण आतमध्ये राहील तर शिव पण बॅगला जाणार नाही, कारण बऱ्याच वेळेस काय होतं शिव बॅग वगैरे त्याची हिसकून बघतो, वही असो पेन असो काढतो आणि मग रेगा वगैरे ओढतो. तर पण स्कूलमध्ये बघा असं चालत नाही, कारण मग त्याला त्याच्यामुळे मार भेटतो. तर म्हणून मी म्हणलं तू तुझ्या वही पेन सगळं सांभाळून ठेवत जा. तर आता त्यामुळे मग तो टी व्ही खालच्या टेबलमध्ये ठेवतोय. तर इथे बघू शकता घरातले सगळे जाळे वगैरे काढणं झाले. त्यानंतर आले बाहेर. बाहेर इथे दरवाजामध्ये पण भरपूर असे जाळे झालेले, कारण एक दोन महिन्याखाली मी सफाई केली, डीप क्लिनिंग केली होती, असे जाळे वगैरे काढले होते. त्यानंतर काही केली नव्हती, कारण नेहमी करणं पण पॉसिबल होत नाही बघा. शिव लहान आहे त्यामुळे मग नाही होत. तर असो, आता सुरुवातीला ना जे तोरण होतं ते काढून घेतलं. सगळे घरातले कर्टन्स आहेत ना ते सगळे मी मशीनला लावून घेणार आहे आज. आणि जे काही आपण तोरणं वगैरे लावतो ते सगळे काढणार आहे, ते पण धुवून घेणार आहे. कारण बघा डीप क्लिनिंग म्हणलं हे सगळं येतंच. तर हे बाहेरचं जे गेट आहे ना ते पण ह्यांनी म्हणले होते की तू फक्त घरातलं आतमधलं कर, बाहेरचं मी सगळं करून देतो. पण एकदा मी मग काम करायला लागले ना मग नाही बघत, मग ते सगळं जोपर्यंत ते काम पूर्ण होत नाही ना तोपर्यंत हात काही थांबत नाही. त्यामुळे मग हे लगे हात लगे बाहेरचं पण सगळं मी जाळे वगैरे काढून घेतले आणि गेट पण स्वच्छ करून घेतलं. तर ह्या गेटचा ना कलर खूप डल झाला आहे, त्यामुळे मग असं दिसतंय. बघू आता सध्या तरी आमचा कलर वगैरे मारण्याचा काही प्लॅन नाही आहे, कारण आता सध्या बांधकामाला पण भरपूर पैसे लागत आहेत.
त्यामुळे मग ह्यांना मी म्हणलं असू द्या, एवढ्या वेळेस चालते. कधी असं आपण दाखवू पण शकतो ना, नेहमी म्हणजे पाहिजेच असं नसतं. जसं आपलं बजेट आहे त्यानुसार मग सगळी कामं करावे लागतात. तर मी म्हणलं ठीक आहे, हरकत नाही, यावेळेस आपण या दिवाळीला राहू देऊ कलरचं काम, पुढच्या वर्षी करून घेऊयात. आणि तसं तर नवीन घर होणारच आहे, तर तिकडे आपण व्यवस्थित करू म्हणलं. एवढ्या वेळेस राहू द्या म्हणलं जसं आहे तसं घर. कारण मुलांनी ना किती जरी पेंट वगैरे केला, घराला किती जरी कलर छान मारला ना, तरी पण त्यावर रेगा वगैरे ओढतात, केच पेननं ते घाण करतात. आणि बघा मुलांना तुम्ही जर मारून सांगितलं ना ते ऐकत नाहीत, त्यांना प्रेमानं आणि गोडीनं सांगावं लागतं. आणि जेव्हा आपण सारखं त्यांना मारतो तेव्हा ते मार खाऊन खाऊन देखील कोंडके होतात. तर त्यामुळे मग मी आता जास्त टेन्शन घेत नाही, जसं त्यांना करायचं आहे ते करू देते, फक्त समजावते, सांगते की बाबा करू नको, हे चांगलं नाही आहे, कारण त्यामुळे भिंत खराब होते. जेव्हा पण मी बघते त्यावेळेस सांगते, पण ते काय करतात, जेव्हा मी किचनमध्ये असते ना तेव्हा असं करतात. असं लहान मुलं आहेत, नाही समजत म्हणून तसं करतात असं. तर आता इथे बघू शकता, तर आता एवढी सफाई मी करून घेतली. त्यानंतर आता जे काही आता बघा काय म्हणतात घड्याळ वगैरे असतं ना, ते पुसून घेत आहे. राउटर क्लीन करत आहे, कारण खालची खालची तर सगळे सफाई होऊन जाते म्हणजे घरातली. पण जसं की बघा ए सीला पुसणं असो किंवा मग राउटर क्लीन करणं असो, स्विच बोर्ड क्ली क्लीन करणं असो, हे सहजासहजीनं आपल्या लक्षात येत नाही, त्यामुळे मग हे राहून जातं थोडंसं. तर जेव्हा पण मला डीप क्लिनिंग करायची असते ना त्यावेळेस मग हे सगळं मी काम करत असते. तर सुरुवातीला ना हे राउटर वगैरे मी क्लीन करून घेतलं. आणि जेव्हा पण तुम्ही असे इलेक्ट्रिक वस्तूंना क्लीन करताना ताईंनो, त्यावेळेस काय करायचं, एकतर मेन स्विच बंद करून टाकायचा, नाही तर मग जे काही आपण क्लीन करत आहोत ना, कोणताही वायर असो, स्विच बोर्ड असो, तर तिथलं कमीतलं कमीत कमी बंद करून ठेवायचं किंवा मग तो लाईट वगैरे बंद करायचा आणि पाण्याचा वापर पूर्णपणे टाळायचा. कारण आपण जेव्हा इलेक्ट्रिक वस्तूंना हात वगैरे लावतो तेव्हा हात ओला असणं किंवा मग पाण्याचा वापर चालत नाही, त्यामुळे तर इथे बघू शकता त्यावेळेस मग मी थोडंसं लाईट वगैरे बंद केलं आणि सगळे स्विच बोर्ड वगैरे पुसून घेतले. त्यानंतर हा जो कर्टन आहे हा पण काढून घेतला. तर इथे ना मी हा लावत आहे तोपर्यंत एक समोरच्या दरवाजाला तर लागतोच, कारण एकदम असं मोकळं नाही ठेवू शकत दिवसभर, दरवाजा उघडाच असतो, तर थोडंसं पडदा वगैरे लागला ना ऊन आतमध्ये येत नाही, व्यवस्थित मुलं खेळतात, त्यामुळे मग समोर तो लावला आहे. जेव्हा जुने पडदे क्लीन होतील त्यावेळेस मग ते लावेन आणि हा धुवायला टाकेल. तर अशा पद्धतीने काम करते. तर इथे बघू शकता आता म्हणजे सगळी साफसफाई माझी झाली आणि आता वेळ येते ती म्हणजे झाडू मारण्याचा. आणि आता झाडू पण व्यवस्थित सगळं पसारा वगैरे काढून झाडू मारून घेते. तर जसं फ्रीज आणलं ना बघा त्या तेव्हापासून एकदा पण फ्रीज हलवून त्याच्या मागचं क्लीन केलेलं नाही आहे. तर मी म्हणलं चला आज करून घेऊयात. मला आधी वाटलं होतं की एवढं घाण नाही होणार, पण तुम्ही बघा किती घाण झाले फ्रीजच्या खाली.
आणि बघा, लोक काय करतात, फ्रीजच्या वरती मस्त फ्लॉवर पॉट ठेवतात, छान छान असं डेकोरेशनचे आयटम ठेवतात, पण आमच्या इकडे दुसरंच. जेवढा होता नाही तेवढा घरातला पसारा त्या फ्रीजवर असतो. त्याच्यावर मी फ्लावर पॉट ठेवू, काही ठेवू, ते तिथं राहत नाही. एकतर ते फ्रीजच्या मागे पडतात, नाही तर मग तिथे मुलांचे शॉर्पनर, पेन्सिल, रबर किंवा मग माझे हेअर बँड, असे चॉप वगैरे असतं ना केसांना लावायचे, ते मी देखील तिथेच ठेवते आणि त्यामुळे मग ते घाण होतं. असो, आता ही सवय ना मला बदलायची गरज आहे. फ्रीजवर अजिबात असा कचरा काही ठेवायचा नाही, तर असं म्हणते पण विसरून जाते असं. तर आता फ्रीजच्या वरचं जे कवर होतं ते पण मी धुण्यासाठी टाकणार आहे आणि जे काही या छोट्या छोट्या वस्तू आहेत त्या सगळ्या मी ड्रावरमध्ये सध्या टाकून ठेवल्यात, नंतर व्यवस्थित लावून घेईल. तर चला आता हे फ्रीज न सरकून व्यवस्थित त्याच्या मागचं सगळं क्लीन करून घेते. खरं सांगू ताईंना, जेव्हा फ्रीजच्या मागे एवढा सारखा पसारा बघितला ना मी, तो डोक्यालाच हात लावला. फ्रीजच्या मागे ग्लास पडलेला, नाईफ पडलेला आणि त्याच्यातल्या त्याच्यात एवढा सगळा पसारा होता. आवरायला घेतलं तेवढ्यात पाल दिसली. पाल दिसली म्हणजे आता पालीला हाकलवण्यात माझा कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट गेले, कारण मला भीती जाम वाटते पालीची. उंदीर असो पाल असो, भयंकर भीती वाटते. तर जोपर्यंत हाकलत नाही ना मी तोपर्यंत मग काम करणं शक्य होत नाही. म्हणून मग आधी त्या पालाला म्हणजे सॉरी पाल आहे ना तिला हाकलवलं आणि त्यानंतर मग फ्रीजच्या मागचं सगळं झाडू मारलं आणि पुसून घेतलं. कारण मी म्हणलं मग लगेच फ्रीज लावून घेता येतं ना, नाहीतर मग फ्रीज ते तसं सरकवलं तर किचनची साफसफाई कशी करू. त्यामुळे मग सुरुवातीला ना फ्रीजच्या मागचा सगळा कचरा काढला, व्यवस्थित झाडून घेतलं आणि एका कपड्याने ना फ्रीजच्या मागची जी मागे लावलेले जे स्टाईल आहेत ना दिवारला त्या पण क्लीन केल्या आणि फ्रीजच्या खालचं पण क्लीन केलं. आणि इथे बघू शकता केवढा पसारा आणि केवढी म्हणजे केवढं कचरा वगैरे निघालेला आहे घरात, जाळे वगैरे पण आहेत निघालेले. तर आता ते सगळं मी स्वच्छ झाडून घेते.
आणि इथे बघू शकता ताईंना, फक्त मी घरामधले जाळे काढलेत, सगळं पुसून घेतलं आहे. म्हणजे सगळं ए सी वगैरे असो, टी व्ही असो, टेबल असो, आणि फक्त घरातलं स्वच्छ झाडून काढले. त्यानेच घर एवढं क्लीन आणि छान वाटून छान वाटत होतं ना एकदम. म्हणजे जेव्हा पण आपण अशी डीप क्लिनिंग करतो ना बघा घराची, त्यावेळेस घरात खरंच खूप प्रसन्न वाटतं आणि खूप मस्त वाटत होतं. तर आता फायनली घरातली क्लिनिंग झाली होती. सगळं झाल्याच्यानंतर मेन काम केलं ते म्हणजे घर पुसण्याचं. कारण पिल्लू उठलं होतं, तर मी म्हणलं पिल्लू उठायच्या आधी घर पुसून घ्यावं म्हणलं होतं, पण आता जेव्हा असं आवाज येतो ना काम करताना थोडा भांड्याचा वगैरे, तेव्हा मुलं उठतातच. मग तो पण उठला आणि तेवढ्यातच मग चार वाजले होते. तर मग सुरुवातीला ना जे आपल्या बांधकामाच्या तिकडे लोकं काम करतायत ना, त्यांच्यासाठी मी चहा घेऊन गेले, चहा वगैरे त्यांना दिला. त्यानंतर परत कपडे चेंज केले आणि घर पुसायला घेतलं. तर किचनची डीप क्लिनिंग मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन, कारण हा ब्लॉग ना खूप लाँग होत होता त्यामुळे. तर आज मी करणारच नाही, कारण आज हे सगळं मी काम केलं तेवढ्यात मला चार साडेचार वाजले. तर सगळं घर वगैरे पुसेपर्यंत ना बघा पाच वाजले होते. आणि त्यानंतर आज पाच वाजेपर्यंत किचनमध्ये भांडी वगैरे पण होती. तर आता किचनमधली मला भांडी वगैरे क्लीन करायची, सगळं म्हणजे आवरायचं आणि त्यानंतर मग जे रात्रीचा स्वयंपाक वगैरे असतो ना बघा ते करायचं. तर ठीक आहे म्हणलं, जेवढं झालं तेवढं केलं आज. आणि शिव पण उठला होता, तर बाळाला जेव पण घालायचं होतं. आणि जर मग आत्ता लगेच मी डीप किचनची डीप क्लिनिंग करायला घेतली असती ना, तर मग रात्री बारा एक वाजला असता. त्यामुळे मी म्हणलं असो, आधी बाळाला जेवू घालूयात, किचनचं मग आवरूयात. तर आता मी पिल्लूला जेवू वगैरे घातलं आणि त्यानंतर किचनमध्ये आले. तर किचनमध्ये पण भरपूर असे भांडे वगैरे पडले होते. तर आता हे सगळे भांडे मी पटापट घासून घेते आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळानं. माझं किचनमधलं सगळं आवरून झालं आणि आता टायमिंग सांगते सात वाजलेले आहेत आणि आत्ता चाय बनवते, कारण एकदम फ्रेश वाटत नाही आहे. सकाळपासून फक्त कामच करत होते. ते मी म्हणलं आता जेवण पण केलं नाही दुपारी, विसरून गेले जेवायचं पण कामाच्या नादात. ते मी म्हणलं आता थोडीशी चहा घ्यावी आणि त्यानंतर मग रात्रीचा स्वयंपाक. चला आता उद्या भेटते तुम्हाला.